नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी कमर दुखणे, हातपाय दुखणे, गुडघे दुखणे, सांधे दुखणे व चालायला, उठायला, बसायला देखील त्रास होणे, सतत हा त्रास होऊन त्रस्त झालेल्या लोकांसाठी अगदी साधा सोपा घरगुती आणि नॅचरल असा उपाय घेऊन आले आहे, ज्यामुळे हे सततचे कायम पाठीमागे लागलेले जे दुखणे आहे हे सहजतेने बरे होण्यास मदत होणार आहे. आणि जो उपाय मी दाखवणार आहे तो संपूर्ण आयुर्वेदिक व रामबाण असल्यामुळे यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होत नाही, तर फायदा पूर्णपणे होतो. तर यासाठी गॅसवर एक लोखंडाचे पात्र ठेवा व येथे मी मेथीदाणे घेतले आहेत. मेथीदाणे साधारण एक वाटी घेऊन मंद आचेवर थोडेसे भाजून घ्या व एक चमचा भरून यामध्ये ओवा टाकायचा आहे. दोन्ही मंद आचेवर थोडेसे भाजून गेले की लगेचच काढून घ्या. हे पूर्णपणे छान थंड झाले की एक छोटासा सुंठेचा तुकडा साधारण 1 इंच थोडासा कुटून यामध्ये टाका. कुटून घेतलेली सुंठ आणि हे पूर्णपणे थंड झाले की मिक्सरमध्ये वाटून घ्या. याप्रमाणे ही पावडर तयार झाली की दोऱ्याची खडीसाखर घ्यायची आहे. हे बघा, याप्रमाणे याच खडीसाखरेला आपण धागेवाली मिश्री या नावाने देखील ओळखतो. तर ही खडीसाखर आपल्याला आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात देखील सहजतेने मिळते किंवा ऑनलाईन देखील मिळून जाते. ही खडीसाखर देखील थोडीशी कुटून याप्रमाणे कुटून घेतली की यामधील जे दोरे आहेत हे काढून घ्यायचे आहेत, ते सहजतेने निघून जातात आणि आपल्याला हवी तितकी यामध्ये आपल्या चवीनुसार ही खडीसाखर टाकून घ्या व पुन्हा ही वाटून घ्यायची आहे. हे बघा, याप्रमाणे हे छान मिक्स झाले आहे. तयार झालेले मिश्रण छान एकजीव करून तयार करून घ्यायचे आहे आणि हे एका बॉटलमध्ये भरून ठेवा. व ज्या व्यक्तींना कमरदुखी, गुडघेदुखी किंवा जॉईंट पेनचा कुठलाही त्रास असेल अशा व्यक्तींनी सकाळी सकाळी उपाशीपोटी हे एक चमचा भरून आपल्या लाळेबरोबर मिक्स होईल याप्रमाणे संपूर्ण मिश्रण चघळून चघळून पूर्ण खाऊन घ्यायचे आहे आणि यानंतर एक ग्लास भरून कोमट पाणी प्यायचे आहे. असेच पुन्हा रात्री जेवणानंतर झोपण्यापूर्वी पुन्हा एक चमचा भरून हे मिश्रण खायचे आहे. आणि तुम्ही हे एका वेळेस जास्त देखील तयार करून ठेवू शकतात, म्हणजे आपल्याला दररोज याचा वापर करता येतो. अवघ्या 3 दिवसातच आपल्याला आपल्या शरीराचा जो दुखणारा भाग आहे तो बरा झाल्याचे लक्षात येणार आहे. आणि जर तुम्ही कंटिन्यू हे केले तर पूर्णपणे मुळापासून हे जे दुखणे आहे हे बरे होण्यास मदत होते. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. आणि लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आपण हे मिश्रण देऊ शकतो. लहान मुलांना द्यायचे असेल तर एका वेळेस अर्धा चमचा भरून द्यायचे आहे व मोठ्या व्यक्तींनी एका वेळेस 1 चमचा भरून हे मिश्रण खायचे आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.